गरमागरम बाजरीची भाकरी, कांदा आणि झणझणीत शेवभाजीवर लिंबू पिळून मस्त असा गावरान बेत आज आपण करणार आहोत. काळ्या मसाल्यातील शेवभाजी. ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा चपातीसोबत पण ही भाजी एक नंबर लागते. तर मस्त अशी काळ्या मसाल्यातील शेवभाजी कशी करायची, झणझणीत शेवभाजी, ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथं अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतले, तव्यावर भाजून घेऊ आपण. तेल टाकून याला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त सोनेरी कलर येईपर्यंत, वास सुटेपर्यंत याला छान भाजून घ्यायचे. आता इथे भाजून झाले आपलं खोबरं, हे काढून घेऊ. आणि असे 3 कांदे मी गॅसवर भाजून घेतलेत. पापड भाजायच्या जाळीवर कांदे भाजून घेतलेत, ते फोडून घेऊ तव्यावर टाकून. आपण काळ्या मसाल्यातली आमटी करतोय किंवा शेवभाजी करतोय. आता हे कांदा फोडून घेतलाय, याच्यावर तेल टाकू आणि याला एखाद मिनिटभर परतून घेऊ. कांदा थोडासा परतून झाला की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलाय चिरून, तो टाकून घेऊ आणि याला आणखी थोडा वेळ परतून घेऊ. आपल्याला टोमॅटो मऊ करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे मसाल्यासोबत थोडासा. आता याच्यामध्ये थोडंसं आल्याचा तुकडा टाकलाय आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, हे पण आपण कांद्यासोबत परतून घेऊ सगळं. आणखी एखाद 2 मिनिट परतून घेऊ याला. आता 2 मिनिट आणखी परतून घेतले, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि आणखी एखाद मिनिटभर याला परतून घेऊ. तोपर्यंत आपला टोमॅटो पण सॉफ्ट झालाय, शिजल्या गेलाय टोमॅटो पण मसाल्यासोबत. इथं पूर्ण आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपण अगोदर भाजून घेतलेलं खोबरं याच्यामध्ये परत टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ सगळं. आता गॅस बंद केला मी, याला सगळं मिक्स करून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता इथे मसाला आपला काढून घेतलाय आपण आणि थंड करून घेतलाय. आता याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. सगळा मसाला एकदमच घातले मी. तुमचं छोटं भांडं असेल तर 2 वेळा करून वाटून घ्या. आता हा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. याला गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण बारीक वाटून घेऊ एकदम. आता इथे वाटून झालाय आपला मसाला किंवा वाटण तयार झालंय.
आता गॅसवर एक कढई ठेवली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ. जिरं छान फुललं की याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला किंवा वाटण टाकून घेऊ. एक वाटी पाणी घालून वाटून घेतला आहे मसाला. तुम्हाला जशी गरज पडेल तसं पाणी घालून वाटून घ्या. आता याला परतून घ्यायचं थोडा वेळ तेलासोबत. थोडा वेळ परतलं की याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा गोडा मसाला टाकलाय, 1 चमचा धना पावडर टाकली, कांदा लसूण मसाला टाकला 1 चमचा आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आणि घरी दळलेला काळा मसाला टाकलाय अर्धा चमचा. आता मसाल्यासोबत त्याला छान परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे घट्ट झाला आपला मसाला, कलर पण छान आलाय. तेल सुटायला लागले आपल्या मसाल्याला. असा पूर्ण परतून झाला की याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊ आपण. आता याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, म्हणजे कट किंवा तरी छान येते आपल्या रशाला. गरम करून घेतलेलं पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे तसं करून घ्या. शक्यतो पातळ धरायचा हा रस्सा, म्हणजे शेव टाकल्यावर ते घट्ट होतं. याच्यामध्ये पाणी टाकून झाले, मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि याला उकळी येऊ देऊ. याला मस्त अशी उकळी येऊ देऊ. आता इथे उकळी यायला लागली आपल्या रश्याला. याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. आता इथे मस्त अशी भाजी उकळली आपली आणि तरी किंवा कट पण एकदम मस्त आलाय भाजीला किंवा या रशाला. बघू शकता कट एकदम छान आलेला आहे आपल्या रशाला. आता एका प्लेटमध्ये आपण हा रस्सा काढून घेऊ. अगोदर थोडासा रस्सा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गरम असतानाच शेव टाकून घेऊ. शेव अशी वाढताना प्लेटमध्येच टाकायची, म्हणजे ती लूज होत नाही खूप जास्त. आणि पूर्ण भाजीमध्ये किंवा रश्श्यामध्ये जर टाकली तर तो खूप घट्ट होतो आणि खूप भिजल्या जाते शेव. त्यामुळे अशी खायच्या वेळेस किंवा ऐन वेळेसच टाकायची, पटकन भिजल्या जाते ती गरम रस्सा असेल तर. आणि शेव टाकल्यावर परत एकदा वरून रस्सा टाकून घेऊ. छान असा आपला कटाचा हा रस्सा टाकून घेऊ याच्यावर. आणि याच्यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि याच्यावर लिंबू पिळून एकदम मस्त असा लागतो हा बेत. काळ्या मसाल्यातील शेवभाजी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही याला कशाही सोबत खाऊ शकता, छानच लागते ही. तर तुम्ही पण या पद्धतीने एक वेळेस काळ्या मसाल्यातील शेवभाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.